मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हापिसमधी सोमेसराच्या खांद्यावर हात नेऊन मौन्याने विचारलं, मग काय डायरेक्टर, रातपाळीला कोण कोण थांबणार आहे आज? सोमानं डोळ्याला काळा चष्मा लावला होता. डोळा अजून पुरता बरा झाला नव्हता. चष्मा सावरीत सोमा म्हणाला, कुणी नसलं तर मी थांबन की, तुम्ही नको का? कळलंय आम्हाला, लगीन ठरलंय म्हण तुमचं. सोमा लाजला. तेवढ्यात बाबासाहेब हात तोंड पुशीत आलं. म्हणाल, मी थांबतोय की. नको, मोहन म्हणाला, आबांना बरं नाही म्हणताना तुम्ही जा, मीच थांबणार आज. पण आज माझीच पाळी हाय, बाबासाहेब म्हणाल. भिंतीवरती तक्ता हाय तसा. असू द्या, जा तुम्ही. काय होतंय आबांना? काय समजना झालंय बघा. तात्यांनी त्यांची संगत सोडली म्हणून खूप पित्याती, खूप बडबडत्याती. तात्यांसनी आणि अक्कासनी शिव्या घालत्याती. जेवत नाही ती, खात नाही ती. मला लहान पोरागत जवळ घेत्या आणि मोठ्यानं रडत्या ती. घटकाभर थांबून बाबासाहेब एकदम उसळी मारून म्हणाल, मला नाही आवडत ते. मोहननं त्याच्या पाठीवरती हात ठेवला, फिरवला, म्हणाला, असं करू नका बाबासाहेब, तुम्ही समजावून घ्या, त्यांना औषध योजना करा. तात्यांचं त्यांचं फाटल्यापासनं परिणाम झालाय त्यांच्या मनावर. मन आहे का त्यासनी? सोमा मधीच पोट टाकल्यागत बतकन बोलला, हं सोमा, असं बोलायचं नाही आपण. सोमा गप झाला. चला तर मग बाबासाहेब, तुम्ही जा, मी थांबतो, मोहन म्हणाला. त्याच टायमाला पाळीला हजर झालेला नाईट वॉचमन आला. मोहनकडे जात म्हणाला, साहेब. का रे? ही चिठ्ठी दिली या सुधाताईंनी. चिठ्ठी? पहारेकऱ्याच्या हातातल्या कागदाला मौन्या शिवला न्हाय. असल्या गोष्टींनी चार लोकांचा गैरसमज होतो. तरुण पोरं तर लगी डाऊट खात्यात आणि हे बरोबरी नव्हतं. चार माणसांत अशी चिठ्ठी पाठवायचं काय कारण? चिठ्ठी सोमाकडं दे, मोहन म्हणाला. हा, वाच बघू सोमा, बघू तुझा डोळा सुधारलाय का? डोळाच नव्ह, अख्खा सोमा आत बाहेर सुधारला होता. बाजूला होईत तो म्हणाला, छ्या छ्या, कुणाची खाजगी चिठ्ठी वाचून हाय. खाजगी काही नाही रे, वाच म्हणतोय ना. मौन्यानं बळना आवाज चढिवला. पहारेकऱ्यानं सोमाच्या हातावरती चिठ्ठी ठेवली. सोमानं डोळ्यावरला काळा चष्मा काढला. कागद दिव्याच्या बलखाली धरला आणि वाचला. सुधानं एवढंच लिहिलं होतं, आम्ही सर्व स्त्रियांनी अक्कांचा वाढदिवस साजरा केला आहे. आज रात्री नाच गाणी कार्यक्रम आहेत. आज आपली रात्रपाळी असेल तर ती कुणाला तरी सोपवता येणार नाही का? शिवाय तुमच्या हस्ते त्यांचा सत्कार करायचा आहे. बघा, जमलं तर यावे. सुधा.
बाबासाहेब एकदम म्हणाल, मग तुम्ही जावा मोहनराव खुशाल, जावाच, मी थांबन. मग घरी कळवू का तुमच्या? मोहननं विचारलं. कळवणार कुणाला? बाबा हसून म्हणाल, आबा तालुक्याला प्याला गेला असतील, घरी काय हाय व्हय कमळाक्कांवानी, जावा तुम्ही बिनघोर. अंधारानं पुसून टाकल्यागत पोरं निघून गेली. व्यालेली वाघीण पिल्लांची राखण जागत्या मनानं करीत बसती, तसं रखवालदार आणि बाबासाहेब दोघच कारखान्यावरती पहारा करत बसलं. नवं पातळ नेसून अक्का सोप्यावरल्या खुर्चीत बसल्या होत्या. नको नको म्हणत होत्या तरी सुधानं साताऱ्यासनं जरीचं लुगडं आणि खण आणला होता. अक्कासने आग्रीव करून नेसायला लावला होता. मोहनच्या हातानं फुलांचा मोठा हार घालायला लावला. शाल नारळ देऊन सत्कार केला. समद्यांनी टाळ्या वाजवल्या. जमलेल्या बायकासने माणसासने गुळाचा सांजा चिवडा केला होता. वर आणि काफी बी दिली. चहा पाणी झाल्यावर करमणुकीचा कार्यक्रम सुरू झालं. कुणी फुगड्या खेळून दाखवल्या, कुणी गाणी म्हणली तर कुणी नकला केल्या. माळावरल्या हिरा जोगतीनीला आवतान गेलं होतं. आईला संगट घेऊन ती आली होती. तिचं नाच गाणं समद्यांच्या शेवटी ठेवलं होतं. झिंगलेल्या आबांनी तालुक्यासनं आणलेल्या काळ्या वडाराला विचारलं, नीट चौकशी केलीस का? जी. बाबासाहेब नाही नव्ह तिथं? ह्या कानानं मी ऐकलंय, रातपाळीला महुन्या आणि चौकीदार दोघंच हायती. ऐकलं आणि पळत सुटलो. अंगणात उभं राहिलेला वडार म्हणाला, वायरीचं काम केलंस? शेवट पत्तूर केलंय, हे धर. आबांनी त्याला 10-10च्या 10 नोटा दिल्या. म्हणाल, आता सुट, कसा बी जा, रातोरात गाव सोड, जा. जी. नोटा पैरणीच्या खिशात घालून वडार पळाला आणि पळत सुटला. वाड्याबाहेर पडला. त्याच वक्ताला रस्त्यावरनं करीम बक्ष चाललं होतं. त्यासने बी कमळाक्काच्या वाड्यावरती बोलिवलं होतं. पण तालुक्यासनं याला उशीर झाला. जेवण करून अक्कांच्या वाड्यावर जायलाही येळ झालती. कमळाक्कासने द्यायला आणलेला खण कागदात गुंडाळून घेऊन चाललं होतं. आबांच्या वाड्यापाशी आलं तेवढ्यात वाड्यातनं पळत सुटलेला वडार अंधारात समोरनं येऊन धडाकला. हातातला खण खाली धुळीत पडला. करमी चाच्यानं त्याचा हात पकडला आणि दरडावून विचारलं, कोण हे, कोण? वडारानं डोळ्यांचं आयरं फिरवलं. करीम चाच्याला ढकलून दिला आणि तो अंधाराचा झाला. करीम चाच्यासने काही कळलं नाही. ते सावरून उभं राहिलं. खाली वाकून धुळीत पडलेला कापडाचा खण झटकून उचलला. तेवढ्यात वाड्यातनं बाहेर पडलेला आबा त्यासने दिसलं. झिंगल्याला आबा डुलत डुलत चाललं होतं. मग मातूर करीम चाच्याच्या मनामध्ये शनिवार आला. हिथं काहीतरी आखरीत हाय, काम सरळ दिसत नाही. डोक्यात गोम वळवळली. करीम चाच्यानं पायतान काढून हातात घेतलं आणि पायरव न करता ते झिंगलेल्या आबांच्या मागनं अंधारातनं पाठलाग करायला लागलं.
आता वाड्यावर हिराचं गाणं चालू झालं होतं. गरत्या बायांच्या समोर आदबशीर नाचत ती कृष्णाची गवळण म्हणत होती. चांगल्या माणसांसमोर कला दाखवायला घावत्या म्हणून ती मनापासनं आनंदानं गात नाचत होती. तिचं पाय जिमनीवरती ठरत नव्हतं. आबांचं पाय आता जिमिनीवरती ठरत नव्हतं. गाव सुटल्यावर ते झामझाम चालत माळरानावर आलं. समोर 100 पावलांवर कारखान्याचं दिवं दिसलं तसं थांबलं. आता पाऊल न वाजवता करीम चाचा बी मोहरं सरकलं. आबा खाली वाकलं. खिशातली छोटी बॅटरी काढून त्यांनी पायापुरती पेटवली. वाकत 5-10 पावलं पुढं गेलं. खुनेचा दगड दिसला तसं त्यांचं डोकं लकाकलं. ते थांबलं, खाली बसलं. आता मातूर करीम चाचाला राहवना. हातातलं पायतान अक्कांचा खण त्यांनी गवतात टाकला आणि बाणावाणी ते मोहरं झालं. सुडानं पेटलेल्या आबासनी मागं वाजलेली पावलं ऐकू आली नाही ती. आबासाब क्या कर रहे हो आबा, असं म्हणत त्यांनी आबासनी मागणं मिठी घातली. तवर आबांनी वायर चेतवली होती. करीम चाचानं ते बघितलं. आबासनी सोडून ते पायानं वायर इजवायला लागलं. अनुमान धक्क्यानं झालेल्या हल्ल्यानं आबा एकदम घाबरलं. काळीज बंद पडायला लागलं. पण चाचाचा आवाज वळखल्यावरती त्यांनी वायर बिनधास्त चेतवली होती. चाचाची मिठी बसली आणि ते कोलमाडलं. तवर वायर पेटली होती. चाचा इजवत होता. रागानं काळं निळं झालेला आबा मोहरं झालं. त्यांनी म्हाताऱ्या चाचाच्या मानगुटीला हातांचा येडा घातला आणि गारकिरणी फिरवलं आणि खाली माळरानावरती मोठ्या दगडावरती डोकं आपटलं. नारळ फुटताना व्हावा तसा आवाज झाला. वेदनेनं वरडत करीम चाचा खाली पसारलं. रागानं आंधळ्या झालेल्या आबांनी शिव्या घालत करीम चाच्याचं डोकं 2-3 येळा धरून दगडावरती कचा कचा आपटलं. आबांचा पारा भलताच भडकला होता. अंधारात शेंदूर फासल्यागत खाल्ला दगड रक्तानं लाल झाला. करीम चाच्यानं डोळं उघडलंच नाही ती. ते जागचं हल्लं बी नाही. म्हाताऱ्या मुसलमानाचा पांढरीला निवद मिळाला होता. ठिणग्या टाकणारी वायर पेटत बरीच मोहरं गेली होती.